दरम्यान राजाराम कारखान्याच्या कार्यकारी संचालकांवर झालेल्या अमानुष हल्ल्याबद्दल थेट राज्याच्या साखर आयुक्तांपर्यंत तक्रारी गेल्या आहेत. तर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आहे. महाराष्ट्र स्टेट शुगर फॅक्टरी मॅनेजिंग डायरेक्टर्स असोसिएशनकडून साखर आयुक्तांना पत्र दिलं असून हल्लेखोरांवर कठोर कारवाई झाली नाही तर राज्यातील सर्व साखर कारखान्यांचे कार्यकारी संचालक काम बंद आंदोलन करतील आणि उपोषणाला बसतील असा इशारा देण्यात आला आहे.
राजाराम सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांच्यावर मंगळवारी सायंकाळी कसबा बावड्यात हल्ला झाला. सतेज पाटील गटाच्या डॉक्टर संदीप नेजदार यांच्यासह गुंडांच्या टोळीनं हा हल्ला केल्याचं स्पष्ट झालंय. या घटनेतून सतेज पाटील गट राजकारणाच्या कोणत्या थरावर गेला हे स्पष्ट होत आहे. दरम्यान कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस यांच्यावर झालेल्या हल्ल्याबद्दल थेट राज्याचे गृहमंत्री आणि साखर आयुक्तांपर्यंत तक्रार गेली आहे. महाराष्ट्र स्टेट शुगर फॅक्टरी मॅनेजिंग डायरेक्टर्स असोसिएशनकडून साखर आयुक्तांना पत्र पाठवून चिटणीस यांच्यावर ज्यांनी राजकारणातून हल्ला केला त्यांच्यावर ताबडतोब कठोर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली आहे. साखर आयुक्तांनी राज्याच्या गृह विभाग आणि पोलीस विभागाला पत्र देऊन हल्लेखोरांवर कारवाई करण्यास भाग पाडावं, अन्यथा राज्यातील सर्व साखर कारखान्यांचे कार्यकारी संचालक संपावर जाऊन उपोषण करतील असा इशारा देण्यात आलाय. या पत्रावर कार्यकारी संचालकांच्या राज्यव्यापी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत. दुसरीकडे गृहमंत्र्यांनी या मारहाणीची गंभीर दखल घेतली असून दोषींवर कठोर कारवाई होण्याचे संकेत मिळाले आहेत.